माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी ते कुसळंब रस्त्यावर कुसळंब गावाजवळ सोमवारी दिनांक 16 रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास झालेल्या भीषण अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झाला. उपळाई तालुका कळंब येथील नानासाहेब अप्पाराव शेंडगे वय वर्षे 61 व विनायक हरिदास मुंडे वय वर्षे 71 हे दोघे मोटरसायकलने प्रवास करत असताना त्यांना समोरून भरधाव वेगात आलेल्या टिप्परने जबर धडक दिली. या धडकेत दोघांचा पण मृत्यू झाला. याबाबत रमेश नानासाहेब शेंडगे वय वर्षे 30 यांनी बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार नानासाहेब शेंडगे व विनायक हरिदास मुंडे हे दोघे कामानिमित्त उपळ्याहून बार्शीला गेले होते. बार्शीतील काम आटोपून मोटरसायकल क्रमांक MH 25 AX 2562 वरून गावी परत असताना कुसळंब गावाजवळ समोरून भरधाव वेगात असलेल्या टिप्पर चालकाने MH 13 CU 6059 याच्या ताब्यातील वाहन हयगयीने चालवून दुचाकीस जोरदार धडक दिली. त्यात नानासाहेब शेंडगे यांचा जागीच मृत्यू झाला, तर विनायक मुंडे याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला आहे. पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत घोळवे या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.